नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे झाले शेताची नुकसानी आणि त्यामध्ये भेटणारी भरपाई. तर खूप सारे शेतकऱ्यांचा याविषयी खूप सारे मोठे प्रश्न आहेत. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून भरपाईच्या विषय, नुकसान भरपाई कधी भेटणार, का KYC झाल्यावर कधी भेटणार, यामध्ये काय घोटाळे होत आहेत, कशा प्रकारे भरपाई भेटणार, रक्कम किती भेटणार, आता एकरी रक्कम किती भेटणार, ही सर्व डिटेल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेअरपर्यंत पहा, आपल्या मित्रपरिवार फॅमिलीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर आपण काही मुद्दे काढलेले, आपले काय प्रश्न असतात, कमेंटमधून काय प्रश्न असतात, ते काय प्रश्न काढलेले, या प्रश्नांवर आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती घेणार. तर घोळ कुठं होत आहेत या योजनेमध्ये, सर्व शेतकऱ्यांपर्यंत या योजनेचे म्हणजे नुकसान भरपाईचे सर्व शेतकऱ्यांपर्यंत पैसे का पोहोचत नाहीत? तर यामध्ये यंत्रणा जी आहे, जी यंत्रणा राबवण्यात येत आहे की ज्या तालुक्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची यादीमध्ये नाव आले त्या शेतकऱ्यांपर्यंत ती माहितीच पोहोचली जाऊ शकत नाही. त्या विभागातील अधिकारी असो, त्या विभागातील कृषी सहाय्यक असो, यांच्या मार्फत त्या शेतकऱ्यापर्यंत की तुमचं या लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, तुमची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला जे तलाठी अहवाल देतात किंवा तलाठी पंचनामा करतात, तर सर्वांचे पंचनामे होतात, तर त्यामध्ये किती पंचनामे सिलेक्ट होतात त्यांची लिस्ट अशी लावली जात नाही. त्यामुळे या योजनेसाठी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये खूप सारे शेतकरी असे आहेत की त्यांची KYC होत नाही, KYC न झाल्यामुळे त्यांना नुकसान भरपाई भेटत नाही. असे खूप सारे जिल्ह्यांमध्ये ह्या गोष्टी होत आणि हा एक मोठ्या प्रमाणात असणारा ह्या योजनेतील घोळ आहे. तर हा एक प्रमुख विषय आहे शेतकऱ्यांमध्ये की सर मला आमच्या चॅनलवर खूप सारे शेतकरी प्रश्न होते, सर माझं नाव आहे का नाही हे समजत नाही. आता नाव पाहण्यासाठी तुम्हाला नजदीकच्या आपल्याला सुविधा केंद्रात जावं लागेल, तुमच्या आधार साह्याने तुम्हाला तिथं चेक करावे लागेल आणि ते चेक करण्यात ते 100 रुपये घेतले जातात. त्या पैशाच्या अभावी खूप सारे शेतकरी चेक करत नाही, जरी असेल नाव तरी ते KYC होत नाही त्यांची, यामुळे पण खूप सारे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटत नाही. हा एक प्रकारचा घोळ आहे. अजून एक दुसरा प्रश्न असा येतोय की भरपाई किती भेटली पाहिजे. आता खूप सारे शेतकरी म्हणतात की एकरी आता जे कोरडवाहू क्षेत्र आहे त्याचा एकरी 8,500 रुपये कोरडवाहू शेतासाठी नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली आहे. तर बागायत क्षेत्रासाठी 17,000 रुपये एकरी नुकसान भरपाई जाहीर करण्यात. पण आता मुख्यमंत्री ज्या राज्याचे आहेत आपल्याला त्यांनी 13,500 अशी नुकसान भरपाई जारी करण्यात आली होती. पण आता शेतकऱ्यांचे जे आपल्याला मेसेज येतात, जे प्रश्न येतात की सर मला 5,000च नुकसान भरपाई जमा झाली, मला 7,000च नुकसान भरपाई जमा झाली, मला 8,000 9,000 असे 4000चं नुकसान भरपाई जमा झाली होती, असं वेगवेगळ्या प्रकारे. तर आता जे तलाट्यांनी तुमचा सर्वे केलाय तर लक्षात घ्या, जेवढ्या प्रकार तुमचं पीक असेल, जसे प्रकारच्या पिकाचे नुकसान झालं असेल त्यानुसारच तुम्हाला त्या पिकाचे नुकसान भरपाई भेटणार आहे. त्या पिकानुसार ते वेगवेगळे रेट ठरवू शकतात आणि त्यानुसार वेगवेगळे तुमचे नुकसान भरपाई. आता काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम जास्त भेटू शकते, ते पिकांवर ते अवलंबून असते. तर आता जे सर्वे झाले, जे पंचनामे झाले त्यानुसार वरून ते तुमची रक्कम पास झाली, तर ती रक्कम कधी जाते, ज्या टाइमला तुम्ही KYC करा जाता त्या KYC करायला गेल्यानंतर तुम्हाला ती KYC करताना रक्कम त्या ठिकाणी दाखवते की एवढी एवढी रक्कम तुम्हाला भेटणार आहे, तुम्हाला KYC करायची आहे का नाही. तर त्या ठिकाणी जर तुम्हाला ती रक्कम मान्य नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊ शकता, नकारू शकता की ही रक्कम आम्ही आमच्या पिकासाठी मान्य नाही. पण सर्वांना शेतकऱ्यांना पैशाची गरज असते, त्यामुळे त्या ठिकाणी सर्वजण KYC करून घेतात. पण KYC झाल्यानंतर तेवढीच रक्कम तुमच्या अकाउंटवर. आता सर्वात मोठी गोष्ट आणि सर्वात शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की सर KYC पण झाली पण अजून अकाउंटवर पैसेच येत नाहीत. पैसे येत नसल्याचं कारण मी एक म्हणजे आहे की आता सर्व जे हे पेमेंट आहेत ते DBT मार्फत येत आहेत. खूप साऱ्या शेतकऱ्यांचं असं आहे, पहिले जे नुकसान भरपाई होत होते ते तलाठी सर्वे करत होते, जे ते तलाठी सर्वे आता नंतर कृषी अधिकाऱ्यांमार्फत सर्वे व ते सर्व डिटेल आहे ते कृषी विभागाकडे जात होते. त्यानुसार त्यातून जे नाव असेल किंवा या व्यक्तीचे हे नाव आहे, त्याचे बँक अकाउंट डिटेल वगैरे सर्व डिटेल घेतले जात होते. पण आता हे आधारला बँक लिंक असल्यामुळे DBT मार्फत पेमेंट होत असल्यामुळे फक्त शेतकऱ्यांची जमिनीचे डिटेल आणि आधार डिटेल ह्या दोन डिटेल घेतल्या जातात. त्या ठिकाणी बँकेचे डिटेल कोणतेही घेतले जात नाही तुमची. असे बँकेचे डिटेल न घेतल्यामुळे जे पेमेंट आहे फक्त DBT मार्फत तुम्हाला येणार आहे, एवढं लक्षात घ्या. यापुढे तुमचे जे पेमेंट होणार आहे ते फक्त आणि फक्त DBT मार्फत होणार आहे. आणि DBT मार्फत पेमेंट होत असल्याने आता पेमेंट जरी तुमचं KYC झाले असेल, मंजूर झाले असेल, रक्कम जरी तुमची वितरित होत असेल तरी ते रक्कम तुमच्या अकाउंटवर जमा होऊ शकत नाही, कारण की तुमचं DBT तिथं इनॅक्टिव्ह आहे, ऍक्टिव्ह केली त्या ठिकाणी नसल्यामुळे तुम्हाला पैसे भेटणार नाही. ते DBT आपले आधार सीडिंग आहे का, आधार बँकेचे लिंक आहे का हे एकदा चेक करा. तुमचे पैसे जर मंजूर असेल तर 100% तुम्हाला भेटून जाते. तर आता पुढचा एक प्रश्न आहे की भरपाई कधी भेटणार. आता आपण जे व्हिडिओ टाकलो होतं की भरपाई शेतकऱ्यांच्या अकाउंटवर जमा होणे चालू झाले, त्यावर खूप सारे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, खूप साऱ्या लोकांचे असे कमेंट पण आले आहेत की काही व्हिडिओ टाकतात, तर तसं काही नाही. काही काही जिल्ह्यानुसार भरपाई वितरण चालू झालेलं आहे, पण काही शेतकऱ्यांना भेटत आहे, काही रक्कम भेटत आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारच्या हाच गोळ मी पहिल्यांदा सांगण्याचा प्रयत्न करत की गोळ अजून शेतकऱ्यांपर्यंत यादीमध्ये नाव आलेले हीच गोष्ट शेतकऱ्यांपर्यंत माहिती पडत नाही, ही खूप मोठी खंताची गोष्ट आहे. तर पिकांची आणि ते अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे की पिकांची आणि वाहून गेलेल्या जमिनीची आता याची वेगवेगळी भरपाई भेटणार का? तर हा, तर पहिले काय व्हायचं, ती आपली जी जमीन पावसाच्या ह्यानी वाहून अतिवृष्टीमुळे जी जमीन वाहली गेलेली असते त्या जमिनीचा आणि पिकांचा एकत्र करून मोबदला सरकारमार्फत दिला जायचा. पण आता यामध्ये बदल करण्यात आला आहे. यामध्ये आता पिकांचा जो मोबदला असेल तो अलग असणार आहे आणि वाहून गेलेले आपले क्षेत्र असेल, जी जमीन असेल त्याचा मोबदला अलग असणार आहे. ही अशी दोन्ही वेगवेगळ्या रकमा आपल्याला भेटण्याच्या शक्यता आहेत. अजून यावर काही निश्चित सांगता येत नाही, पण असा सांगण्यात आलेलं आहे. आता यानुसार कसे लोकांना पैसे भेटतात हे आपण जाणून घेण्यानंतर डिटेलमध्ये आपण यावर चर्चा नक्कीच करूया. आणि KYC झाल्यावर पैसे किती दिवसात येतात? आता KYC झाल्यावर जिल्ह्यानुसार ज्या जिल्ह्याचे पैशाचे वितरण चालू होईल त्या जिल्ह्यानुसार तुमचे पैसे, आता आपण जिल्हे कोणते आहेत, कोणत्या जिल्ह्याला किती शेतकरी पात्र आहेत, किती रक्कम आलेली आहे, ही सर्व डिटेल व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला लाईव्ह त्या ठिकाणी PDF आपण दाखवले आहे, त्या PDF मध्ये सर्व जिल्हे दाखवले आहेत, कोणकोणत्या जिल्ह्याला किती रक्कम मंजूर आहे, ती सर्व माहिती आपल्याला त्या जिल्ह्यानुसार सांगितलेली आहे. तर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. अजून ही डिटेल व्हिडिओ माहिती हवी असेल तर नक्कीच आपल्याला आपण आम्हाला कळवा, आपण या विषयावर अजूनही डिटेलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर असे काही प्रश्न होते खूप सारे शेतकऱ्यांचे की नुकसान भरपाई लिस्टमध्ये नाव आलेले, पैसे भेटत आहेत, कमी पैसे भेटत आहेत, KYC झाली आहे, पैसे अजून भेटत नाही, भरपाई कधी भेटणार आहे, हे वेगवेगळे प्रश्न असतात. तर अजून आपले काही प्रश्न असतील तर नक्की आपण प्रश्न विचारू शकता. आपण आपल्या सर्व प्रश्नांचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. नवीन चॅनलवर असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशीच इन्फॉर्मेशन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.